हम्म.
हा, नितीन वाघमारे, श्रीपूर.
हम्म.
माझी इथं जांभूडला शेती आहे. मी यांचं ऑर्गॅनिकवाल्याचं दाणेदार कोंबड खत वापरलंय.
हम्म.
तर वापरल्यानंतर पहिली फुटव्याची संख्या अं, म्हणजे जेमतेम होती, चार पाचच्या दरम्यान होती. पण आता काही ठिकाणी पंधरा, वीस, बारा, काही ठिकाणी आठ, दहा असं फुटवं, म्हणजे पहिल्यापेक्षा एक सात आठ फूट प्लस झालेत आता यात.
हम्म. ठीक आहे.
हम्म. आणि प्रत्येक कोंबाला आता फुटवा चालूच आहे अजून. हवा हवा फुटवा चालूच आहे त्याला, प्रत्येक ह्याला कोंबाला फुटवा चालू आहे.
इकडे बी आहेत ना.
हो का, ही ही आहे ना, ही कोंबड खत टाकल्यापासून मोठं झालेलं फुटवा. हो का, हा चालू आहे.
ही सगळं ना.
हवा फुटवा चालूच आहे.
आणि ह्याच्यात कांद्याला बी चांगला रिझल्ट बसला तुम्हाला.
कांद्याला एक नंबर रिझल्ट बसलाय. तेव्हा ती ती नवीन कोंब चालू आहे अजून.
हम्म.
हे, अं, बघा साहेब, हे पुढे या. हो का, नवीन कोंब चालू आहे, दिसला का तुम्हाला?
ठीक आहे. ही कोंब ना.
पलीकड पलीकड छोटा नवीन कोंब चालू आहे अजून.
हा ही. हम्म. ठीक आहे, नवीन कोंब अजून कोंबार भरपूर निघणार सर याला.
हा, नवीन कोंब आहे. हा एकदम. तेव्हा ती आता एकदम आताशी बाहेर पडला बा आधी, दिसला का?
ही हो का ही. हम्म.
जी जी हाय सत्य सांगणार, ते काय खोटं बोलायचं काय कारण नाही.
आता तुम्ही लोकांना काय सांगताल आता?
लोकांना मी एक सांगेन की एकदम उत्तम प्रतीचं ही कोंबड खत आहे आणि अं, एकदम रिझल्ट तर जबरदस्त आहे.
हम्म.
आता ही माझा चार महिन्याचा ऊस आहे, एकशे वीस दिवसाचा, एकशे वीस ते एकशे बावीस दिवसाचा ऊस आहे.
हम्म. आता तुम्हाला पक्की बांधणी बी करायची असेल ह्याची.
हा, पक्की बांधणीच करावं लागते आता ह्याच्यावर.
आणि ऐका की ह्यात आणि कुठलं कुठलं घटक आहे ते बी तुम्ही सांगा यांना.
ह्यात घटक अं, कोंबड खत, अं, निंबोळी अर्क, अं, तंबाखू अर्क आणि अं, करंज अर्क आणि एरंड अर्क एक आहे.
आणि एरंड आणि गावरान कोंबड्यांचं, अंड्यावाल्या कोंबड्यांचं आणि बॉयलर कोंबड्यांचं, हे तीन कोंबड्यांचं फर्मेंटेशन आपलं त्यात आहे.
हा हा मिक्स.
म्हणजे तुम्हाला दाणेदार तर एक नंबर रिझल्ट मिळालेला आहे सर.
हा, एक नंबर, एक नंबर. ही काय तुम्हाला समोरच दिसतोय की.
हम्म.
मी दुसरं खत नाही वापरलं, वरूनच टाकलेलं आहे ती.
म्हणजे आता तुम्हाला सांगा, तुम्ही मला एक सांगा, जी लोकांना आपण सत्तर ऐंशी बॅगा एकरी वापरतात त्यापेक्षा ही बरं आहे का ती बरं आहे तुम्हाला?
नाही, तसं जर विचार केला तर अं, ही जी आहे ती प्युअर येते एकदम.
हम्म.
हा, जर सत्तर ऐंशी त्या बॅगा वापरणं आणि ही दहा ते पंधरा बॅगा वापरणं बरोबर आहे.
हम्म.
हा हा, एकरी दहा किंवा तुम तुम्हाला जर जास्त वापरलं तरी काय त्याचा साईड इफेक्ट काय मला जाणवलं नाही, पण क्वालिटी आली ऊसाची माझ्या, म्हणजे मला जाणवलं.
एकरी फक्त दहा वापरणं. हम्म. हम्म. ही काय अजून नवीन फुट वसाद निघतात ही काय.
हो, चालू आहे, चालू आहे, फुटवा चालू आहे. आणि नवीन कोंब आता ज्येष्ठ बाहेर पडलेला सुद्धा कोंब आहे, ठीक आहे.
हम्म. हम्म. ही काय इकडे बेत.
हम्म.
हम्म. चालतं.